महापालिकेजवळच मोकाट कुत्र्यानं केलेल्या हल्ल्यात महावीर कॉलेजजवळील विशाळगडवर कंपाऊंड येथील सृष्टी सुनील शिंदे वय एकवीस या तरुणीचा रविवारी मध्यरात्री रेबीजमुळे मृत्यू झाला. महिनाभरापूर्वी भावसिंगजी रोडवर मोकाट कुत्र्यानं सृष्टीवर हल्ला केला होता. अधिकाऱ्यांच्या बेफिक्रीमुळे एका सामान्य कुटुंबातील निष्पाप तरुणीला आपला जीव गमवावा लागलाय. या घटनेनं संतप्त भावना व्यक्त होत आहेत. रेबीज संशयित भटक्या कुत्र्याने तीन फेब्रुवारी रोजी सृष्टीच्या डाव्या पायाचा लचका तोडला होता. गंभीर जखमी झाल्याने तिने सी पी आर येथे प्राथमिक उपचार घेतले होते. जखम खोलवर असल्याने पायाला टाके घालून तिला डिस्चार्ज केले होते. मात्र दरम्यान पुढील उपचार ती घेत होती. रेबीज प्रतिबंधक लसीचे तिने तीन डोस पूर्ण झाले होते, मात्र जखम चिघळली होती. शनिवारी मध्यरात्री अचानक सृष्टीला ताप आला. यानंतर दोन्ही पायांतील ताकद गेली. नातेवाईकांनी फॅमिली डॉक्टरकडे प्राथमिक तपासणी करून घेतली. डॉक्टरांनी पुढील उपचारांसाठी नेण्याचा सल्ला दिला. त्यामुळे एका नामांकित रुग्णालयात तिला दाखल केले. प्राथमिक तपासणीत सृष्टीला जेबी सिंड्रोम झाल्याचं निष्पन्न झालं. डॉक्टरांनी उपचार सुरू केले, पण प्रकृती साथ देत नव्हती. रविवारी पहाटे तिच्या ऑक्सिजनची पातळी कमी झाल्याने तिला व्हेंटिलेटरवर ठेवले. दरम्यान डॉक्टरांनी तिच्या आणखी वैद्यकीय तपासण्या केल्या. यामध्ये तिला रेबीज झाल्याचे निष्पन्न झाले. नातेवाईकांनी रविवारी रात्री अकरा वाजता सृष्टीला खाजगी रुग्णालयातून सी पी आर येथे हलविले. रेबीजचा संसर्ग शरीरात भिनल्याने प्रकृती पूर्णतः खालावली होती. रविवारी मध्यरात्री तिचा रेबीजने मृत्यू झाल्याचे सी पी आरने स्पष्ट केले. तिच्या मागे वडील, आई, बहीण असा परिवार आहे. महापालिकेच्या परिसरातच मोकाट कुत्र्यांचा उच्छाद सुरू असल्याचे मनपाच्या आरोग्य विभागाची लक्तरे पुन्हा एकदा वेशीवर टांगली गेली आहेत. रेबीज संशयित कुत्र्याने टाकाळा चौक ते भावसिंगजी रोडवर दहशत माजवत सुमारे तीसहून अधिक नागरिकांचा चावा घेतलाय. यामधील काही जणांनी रेबीज प्रतिबंधक लस घेतली आहे, तर अजूनही अनेकांनी लस घेतलेली नाही. ज्या लोकांनी रेबीज प्रतिबंधक उपचारांसाठी पुढे यावे असे आवाहन आरोग्य विभागाने केले आहे. कुत्रा किंवा प्राण्यांनी चावा घेतल्यानंतर जखम झालेली जागा स्वच्छ करणे अतिशय महत्त्वाचे असते. पाणी आणि साबणाने जखमेचा भाग पंधरा मिनिटे स्वच्छ धुवावा. तत्काळ डॉक्टरांकडे किंवा रुग्णालयात जाऊन वैद्यकीय उपचार घ्यावेत. लसीच्या वेळापत्राचे तंतोतंत पालन करावे.